आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
पेठ-इस्लामपूर-सांगली हायवेची दुरावस्था झाली आहे. हा मार्ग सोलापूर आणि सांगली मार्गे बेंगलोर मुंबई राष्ट्रीय महामार्गाला जोडणार असल्याने या रोडवर वाहतूक मोठी असते. मात्र अनेक वर्ष झाले या रोडचे काम रखडले आहे आणि रस्त्याची दुरावस्था झाली असल्याने या मार्गावरून जाणाऱ्या लोकांना याचा त्रास होत आहे आणि त्यामुळे रस्ता दुरुस्त लवकर करावा अशी मागणी नागरिक करत आहेत. ज्येष्ठ पत्रकार अशोक वानखेडे हे एका कार्यक्रमादरम्यान या खराब रस्त्यावरून आले. त्यानंतर या खराब रस्त्याबाबत महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूजला मुलाखत दिली आणि आपल्या सडेतोड पद्धतीने प्रतिक्रिया दिली आहे.
सांगलीला येताना नेहमी हा एक फार मोठा प्रश्न पडतो की सांगलीला जायचं कसं? आणि या जिल्ह्यात इतके नेता दिले या जिल्ह्यांनी, आणि असं एकही राजकीय दल नाही ज्या राजकीय दलाचा मोठा नेता या सांगलीतून नाही. मंत्रिमंडळात सांगलीकर, विधानसभेत सांगलीकर, लोकसभेत सांगलीकर, एवढं असूनसुद्धा सांगलीचा रस्ता का बनत नाही हा फार मोठा प्रश्न आहे. सांगली हे पुण्यानंतर दुसरं माहेरघर मानतात विद्येचं. मोठमोठ्या युनिव्हर्सिटीज इथे आल्यात. पतंगराव कदम सांगलीचे अभिमानाने सांगायचे, एवढं मोठं कॉलेज बांधून ठेवलं, डीम्ड युनिव्हर्सिटी बांधून ठेवली, पण त्या रस्त्याकडे का दुर्लक्ष केलं? आता विश्वजितनी सांगावं. जयंत पाटील पूर्ण महाराष्ट्र चालवतात, सांगलीचा रस्ता बनवू शकले नाहीत. भारतीय जनता पार्टीचे लोक सांगलीवर विशेष ध्यान. आमचे सिनियर सैनिक स्कूलचे गाडगीळ सर, ते इथले आमदार, एवढं असूनसुद्धा या सांगलीचा रस्ता का बनत नाही हा फार मोठा प्रश्न आहे. आणि यासाठी मला वाटतं आता सांगलीकरांनीच आपल्या हातात काही गोष्टी घ्याव्यात. अक्षरशः मतदाराच्या मतदारांनी यावेळेला ऑफिडेव्हिटच करून घ्यायचं उमेदवारांकडनं की मी जर जिंकलो तर एका वर्षाच्या आत हा रस्ता करेल, नाही तर मी राजीनामा देईल. आज गडकरी आहेत शहरामध्ये, तर ते हेलिकॉप्टरने येतात की काय येतात माहीत नाही. ते जर रोडनं आले असते तर त्यांना कळलं असतं की ते नुसते पूर्ण देशात सांगतायत की मी तर रोड बनवले, तर रोड बनवले. हा रोड का बनत नाही हा फार मोठा एक प्रश्न आहे.
मी चार पाच वर्षापासून सांगलीला येतो. अक्षरशः मुंबईपासून सांगलीला येणं एवढं अवघड नाही आहे. मुंबई ते त्या कोल्हापूर म्हणजे कराड ओलांडून त्या फाट्यापर्यंत येऊपर्यंत माणूस नीट असतो आणि तिथनं सांगलीला येतो म्हटलं की अंगावर काटा येतो. असं एकही वेळा झालं नाही की मी रस्त्यात गेलो आणि जाताना किंवा येताना मी ॲक्सिडेंट पाहिला नाही. लोकं मरतायत, ॲक्सिडेंट होत आहेत, रस्ता कुठं सुरू होतो, खड्डे कुठं सुरू होतात, बायपास कुठे, प्रत्येकच मागच्या पाच वर्षापासून जर कन्स्ट्रक्शनच चालू आहे, का ताजमहाल बनवतात का काय? एका वर्षात दोन वर्षात तुम्हाला मुंबई ते दिल्ली एक्सप्रेसवे बनवू शकतो, हा वीस किलोमीटरचा रस्ता बनवत नाही. सांगलीचे नेता निर्लज्ज असतील, पण कमीत कमी आता जनतेने निर्लज्ज नको व्हायला. त्यांनी यावेळेला जा विधानसभेचं इलेक्शन आहे, अफिडेविटच घ्यायचं आणि याच्यात पत्रकारांनी पुढे सम हे केलं पाहिजे, कारण तुम्हीसुद्धा वृत्तसंकलनासाठी जाता येता कसं करता मला कळत नाही. इतक्या शाळेत एज्युकेशन इन्स्टिट्यूट आहे, तिथलं मुलं शिकायला येतात, त्यांचे आईवडील येत असतील, किती लोकांना त्रास आहे. यावेळेला विधानसभेचे उमेदवार निवड झाले की मी इथल्या पत्रकार संघटनेना रिक्वेस्ट करतो की त्यांनी सग जेवढे उमेदवार असतील विधानसभेमध्ये आमदार सांगलीमध्ये, त्या सगळ्यांना एका प्लॅटफॉर्मवर बसून त्यांना एक रिक्वेस्ट करा आणि त्यांच्याकडनं अफिडेविट घ्या. नाही तर साहेब तुम्हाला कव्हरेजच देत नाही आम्ही. तुम्ही अफिडेविट द्या की निवडून आल्यावर एका वर्षाच्या आत आम्ही रस्ता करू. काहीतरी केलं पाहिजे. अतिशय त्रासदायक होतं असं मला वाटतं. म्हणून ही सांगलीकरांना अपील की एवढं करा बाबा, मला पण सांगलीला येताना कमीत कमी आल्यावर पुढच्या वेळेला आरामशीर जेवण करायच्या अगोदर कोण्या ते हड्डी विशेषज्ञाला नको भेट द्यायला, हाडं खिळखिळ होतात. तेवढं तुम्ही सांगलीकरांना हात जोडून विनंती माझी. धन्यवाद.